नमस्कार मित्रांनो. Market पडलं म्हणून, Market खाली आलं म्हणून घाबरून जाऊ नका. पडलेलं Market जे असते ना, ते कधीही एक संधी घेऊन येते एक इन्व्हेस्टरसाठी. जेव्हा जेव्हा Market पडलेलं आहे, जेव्हा जेव्हा Market रेंजमध्ये राहिलेलं आहे, तेव्हा तेव्हा एक मोठी ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलं आणि एक चांगले रिटर्न्स देऊन Market, चांगले रिटर्न्स मार्केटने आपल्याला दिलेले आहेत. मित्रांनो, मी याच्या आधी पण खूप वेळा बोललेलो आहो की फेलिंग Market इन्व्हेस्टरसाठी कधीही चांगलं असते. पडलेल्या मार्केटमध्ये सर्वात जास्त नुकसान जे होते ते फक्त इंट्राडे ट्रेडर्स होते, रेंज बाउंड मार्केटमध्ये त्यांचंच नुकसान होते. आजच्या या मार्केटमध्ये, आजच्या या व्हिडिओमध्ये, सेशनमध्ये मी तुम्हाला पडलेल्या मार्केटमध्ये योग्य ऑपॉर्च्युनिटी कशी आपल्याला मिळणार आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, पैसे गुंतवण्यासाठी, ते सगळे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही लाईक करा. जर तुम्हाला आता सध्या व्हिडिओ बघायला वेळ नसेल तर लाईक करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही आरामात बघू शकता. खूप डिटेल व्हिडिओ आहे आणि असे व्हिडिओ, अशी माहिती जी आहे ती मिळत नाही, कोणीही सांगत नाही. मी तुम्हाला टेक्निकली सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहोत, चार्टवरती सगळं सांगणार आहोत आणि शिकवणार आहोत, म्हणजे जेणेकरून भविष्यात कधीही जरी Market पडलं तर तुम्हाला ते स्वतः चेक करता येईल की आता Market जे पडलं आहे त्याचा हा एक्झॅक्ट बॉटम आहे का, आता इथून Market जे पडलं आहे ते इथून आणखी खाली जाऊ शकते का, ही इन्व्हेस्टमेंट करण्याची योग्य वेळ आहे का, मार्केटमध्ये कधी एंटर करायचं आणि मार्केटमध्ये एक्झिट कधी करायचं, हे सगळं मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. सो व्हिडिओला बिलकुल कुठल्याही पॉईंटवरती तुम्ही स्किप करू नका. ओके, Market मागच्या 2 आठवड्यामध्ये, म्हणजे जानेवारीच्या आता शेवटचा आठवडा चालू आहे, मागचे जे 2 आठवडे गेले जानेवारीचे, त्या दोन्ही आठवड्यामध्ये Market साधारण 5 ते 6% खाली आलेलं आहे, 5.25% खाली आलेलं आहे. Market म्हणजे मी जेव्हा Market म्हणतो तेव्हा मी निफ्टी 50 बद्दल बोलतोय असा त्याचा अर्थ होतो. ग्लोबल क्रायसिस आहेत, डोनाल्ड ट्रम्प काही एक स्ट्रॉंग डिसिजन नाही घेत आहे, ज्यामुळे इन्व्हेस्टर जे आहेत ते सध्या पॅनिक झालेले आहे. खूप जास्त FI ची सेलिंग आपल्या मार्केटमध्ये चालू आहे. FI ची सेलिंग हा खूप मेजर रिस्क फॅक्टर बनतो आपल्या इंडियन मार्केटसाठी. पण आपल्याला तर Market किती जरी खाली आलं तर Market तर येणार आहे, Market तर जाणार आहे वरच मित्रांनो. सो मार्केटमध्ये आपल्याला अशा वेळेस कुठं पैसा टाकायचा आहे, तर पडलेल्या मार्केटमध्ये सर्वात सेफ जे इन्व्हेस्टमेंट आहे ती आहे ETF मधली, आणि ETF जो आहे तो आहे निफ्टी बीजचा. निफ्टी बीजचा ETF खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो पडलेल्या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. nifty bees ETF काय आहे, ETF म्हणजे नेमकं काय असते, ETF कशाला म्हणतात, हे समजण्यासाठी मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. तो तुम्हाला कुठं वर आयच्या बटनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तो तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला ETF काय आहे हे माहिती नसेल तर तो आधी व्हिडिओ तो बघा, नंतर या व्हिडिओवरती तुम्ही जम्प करा. ओके, म्हणजे नंतर या व्हिडिओवरती या, म्हणजे ETF काय आहे आणि आता ETF मधून पडलेल्या मार्केटमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करायची ते तुम्हाला मी सांगणार आहोत. आणि ही स्ट्रॅटेजी कधीही वर्क होईल, तुम्ही 10 वर्षांना करा, 5 वर्षांना करा किंवा मागच्या 10 वर्षाचं तुम्ही बॅक टेस्ट त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता. ही स्ट्रॅटेजी नेहमी वर्क होते, ही स्ट्रॅटेजी कोणीही सांगत नाही.
ओके, किंवा सांगणारही नाही. सो काय करायचं आहे आपल्याला पडलेल्या मार्केटमध्ये, टेक्निकली मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहोत. सो पहिलं म्हणजे आपल्याला इन्व्हेस्टमेंट कुठं करायची हे समजून घ्या. इन्व्हेस्टमेंट करायची आहे nifty bees ETF मध्ये. आता आपल्याला nifty bees काय आहे मी तुम्हाला एक लाईन सांगतो. nifty bees ETF हा निफ्टी 50च्या 50 कंपन्यांना मिळून बनलेला हा एक ETF आहे जो निफ्टी 50च्या प्राइसला ट्रॅक करतो. निफ्टी 50ची प्राइस जशी खालीवर होते तसं तसं ETF ची प्राइस बदलते. डिटेलमध्ये जर तुम्हाला ETF काय आहे ते शिकायचं आहे, समजायचं आहे तर तुम्ही व्हिडिओ डिस्क्रिप्शन आहे तो बघा. आणि डिटेलमध्ये जर शेअर मार्केट शिकायचं आहे पूर्ण बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत, तर आमच्या कोर्सला जॉईन करा. त्याचे पण डिटेल्स जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहेत. ओके, सो मी तुम्हाला चार्टवरती आता घेऊन येतो. ओके, I hope माझी स्क्रीन जी आहे ते तुम्हाला आता व्हिजिबल असेल. हे माझं अलाइसचं अकाउंट आहे, अलाइस ब्लूचं. तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल स्टुडंटच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, तर आमच्या लिंकच्या थ्रू डीमॅट अकाउंट ओपन करा. तिथे तुम्हाला आम्ही फ्री रिकमेंडेशन देत राहतो. डीमॅट अकाउंट आमच्या लिंकच्या थ्रू ओपन करा आणि आम्हाला माहिती द्या. आमचा नंबर पण व्हॉट्सअपचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ओके, सो पडलेलं मार्केट कसं ओळखायचं? आता मार्केट जे पडलेलं आहे ते इथून आणखी किती पडणार आहे किंवा मार्केट इथून आणखी किती पडू शकते किंवा हा मार्केटचा एक्झॅक्ट बॉटम आहे का ते तुम्हाला मी सांगणार आहो. मार्केट पडलं आहे आपल्याला जेव्हा मी सगळेजण म्हणतात की पडलेलं मार्केट इन्व्हेस्टमेंटसाठी चांगलं आहे, म्हणजे गुंतवणुकीसाठी पडलेलं मार्केट चांगलं आहे, पण नेमकं मार्केट किती पडलेलं आहे किंवा मार्केट ज्या लेवलवरती सध्या आलेलं आहे तिथून आणखी खाली जाऊ शकते का किंवा तिथून वर जाऊ शकते का, याची कशी किती शक्यता आहे आणि हे आपण ठरवायचं असं किंवा ओळखायचं कसं की मार्केट आता खाली आलेलं आहे आणि इथून रिव्हर्स होऊ शकते. तर हे ओळखण्यासाठी आपल्याला निफ्टी 50चा चार्टचा अभ्यास करायचा आहे. स्क्रीनवरती निफ्टी 50चा चार्ट आहे आणि मी चार्टवरती टाइम फ्रेम सेट केलेली आहे वीकली. हे तुम्ही स्वतः हे करू शकता. टाइम फ्रेम मी इथं वीकली टाइम फ्रेम सेट करतो चार्टवरती. चार्टवरती वीकली टाइम फ्रेम सेट केलेली आहे आणि इथे एक इंडिकेटर मी यूज करणार आहो आणि जे खूप पॉवरफुल इंडिकेटर आहे. इंडिकेटरचं नाव आहे RSI. RSI म्हणजे relative strength index, RSI indicator. Okay, हे इंडिकेटर वगैरे हे काय असते याच्याबद्दल खूप सारे व्हिडिओज आहेत अवेलेबल चॅनलवरती. जर तुम्हाला हे शिकायचं असेल अगेन हे सगळे इंडिकेटर वगैरे तर नक्की कोर्स जॉईन करा, तुम्हाला या सगळ्या गोष्टी तिथे डिटेलमध्ये शिकायला मिळतील, RSI वगैरे किंवा इंडिकेटर काय असते तर. सो इंडिकेटर इथे मी शिकवणार नाही तुम्हाला. सो इंडिकेटर मी इथे RSI indicator apply करतो.
Relative strength index RSI indicator मी इथं अप्लाय केलेला आहे. आणि तुम्हाला हे कधी चेक करायचं आहे की मार्केट आता खाली आला आहे का, मार्केट आता एक्झॅक्ट बॉटमवर आहे का, तर आठवड्याच्या शेवटच्या दिवशी. शेवटच्या दिवशी म्हणजे तुम्ही शुक्रवारी चेक करू शकता मार्केट बंद झाल्यानंतर, शनिवारी चेक करू शकता किंवा रविवारी चेक करू शकता. म्हणजे ज्या दिवशी वीकेंडला तुम्हाला हे चेक करायचं आहे, वीक डेज मधला हे तुम्हाला चेक करायचं नाही आहे. कधी चेक करायचं आहे? वीकेंडला, फ्रायडेला मार्केट बंद झाल्यानंतर, सॅटर्डेला किंवा संडेला. आज मी मंडेला चेक करतोय, आजही मार्केट बंद आहे. सो संडे आणि मंडे हे माझ्यासाठी आजचे बंदच आहेत, मार्केट बंद आहे. तर सो वीक एंडला हे तुम्हाला चेक करायचं आहे आणि RSI तुम्हाला चेक करायचं आहे निफ्टी 50च्या वीकली चार्टवरती RSI ची व्हॅल्यू. निफ्टी 50 ची तुम्हाला RSI ची व्हॅल्यू चेक करायची आहे वीकली चार्टवरती RSI किती आहे. RSI ideally जेव्हा 45 पेक्षा खाली असतो किंवा 50 पेक्षा खाली असतो, लेस दॅन 50 जेव्हा असतो तेव्हा असं म्हटलं जाते किंवा असं आपण त्याच्यावरून अनालिसिस करू शकतो किंवा कन्क्लुजन काढू शकतो की मार्केट जे आहे ते सध्या ओव्हर सोल्ड झोनमध्ये गेलेलं आहे. म्हणजे मार्केटमध्ये खूप जास्त आता सेलिंग झालेली आहे, मार्केट बऱ्यापैकी पडलेलं आहे आणि इथून जर मार्केट खाली गेलं तर खूप जास्त खाली जाणार नाही. ओके, पडलं तर खूप जास्त खाली जाणार नाही, म्हणजे मार्केट ओव्हर सोल्ड झोनमध्ये गेलेलं. मार्केटमध्ये दोन झोन आहेत, ओव्हरबॉट आणि ओव्हर सोल्ड. ओव्हरबॉट म्हणजे खूप जास्त वर गेलेलं मार्केट आणि ओव्हर सोल्ड झोन म्हणजे खूप जास्त पडलेलं मार्केट. आता मार्केटचा जो RSI आहे, निफ्टी 50चा जो RSI आहे तो आहे 44.47. म्हणजे या वीकचा जो RSI आहे तो आहे 44.47. आणि जेव्हा जेव्हा RSI आपल्याला लेस दॅन 50 मिळतो तेव्हा तेव्हा तो एक आपल्यासाठी ऑपॉर्च्युनिटी घेऊन येतो. आपल्याला फक्त हे चेक करायचं आहे की शुक्रवार शनिवारी आपल्याला बघायचं आहे की RSI ची व्हॅल्यू किती आहे. मी टाइम फ्रेम सेट केलेली आहे वीकली आणि ही कॅन्डल आहे माझी लास्ट वीकची, मंडे टू फ्रायडेची, मागच्या आठवड्याची. ओके, सो इथे बघा RSI ची जी व्हॅल्यू आहे ती 44.47 आहे आणि रेड कॅन्डल इथे बनलेली आहे. ओके, आता आपल्याला जेव्हा जेव्हा RSI ची व्हॅल्यू लेस दॅन 50 मिळते तेव्हा तेव्हा आपल्याला nifty bees ETF मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. इन्व्हेस्टमेंट कुठं करायची आहे? nifty bees ETF मध्ये. मी इथे निफ्टी 50च्या चार्टवरती चेक केलं, RSI मला लेस दॅन 50 मिळाला. मी इथे nifty bees ETF जो आहे तो इथे ओपन केलेला आहे, म्हणजे माझ्या वॉच लिस्टमध्ये ऍड केलेला आहे nifty bees ETF. आणि आपल्याला नेक्स्ट वर्किंग डेला जेव्हा पण मार्केट चालू होईल सॅटर्डे संडेच्या नंतर, त्या नेक्स्ट वर्किंग डेला निफ्टी बीजचा जो ETF आहे तो आपल्याला बाय करायचा आहे, खरेदी करायचा आहे दुसऱ्या दिवशी मार्केट अवर्समध्ये. निफ्टी बीजची तेव्हाची जी काय प्राइस असेल सकाळी, त्या प्राइस पेक्षा जास्तीत जास्त एक 50 पैशाच्या फरकाने, म्हणजे 50 पैसे कमी प्राइसने तुम्हाला निफ्टी बीजची प्राइस टाकायची आहे. म्हणजे आता सध्या nifty bees ETF जो आहे तो 284 रुपये 8 पैशावरती आहे. तर मी बाईंग प्राइस किती टाकणार जेव्हा मी खरेदी करेल याला, तर याची प्राइस टाकणार मी 287 रुपये 50 पैसे. 287 रुपये 50 पैसे ही माझी बाईंग प्राइस असणार, म्हणजे करंट प्राइसपेक्षा थोडं कमी प्राइसवरती मी याला खरेदी करेल. जर तो त्या प्राइसवरती नाही आला तर तुम्ही दिवसभरात त्याला करंट प्राइसवरती पण बाय करू शकता. आपल्याला थोडं कमी प्राइसवरती त्याला घ्यायचं आहे. जर मार्केट गॅप अप ओपन झालं किंवा जर तिथून वर गेलं तर आपल्याला तो करंट प्राइसवरती पण घेता येतो. पण प्रयत्न हे करायचे आहे की करंट प्राइसपेक्षा 50 पैशांना आपल्याला nifty bees ETF जो आहे तो बाय करायचा आहे. आता ही जी स्ट्रॅटजी मी तुम्हाला सांगितली आहे, याला मी तुम्हाला बॅक टेस्ट करून दाखवतो की केव्हा केव्हा RSI ची जी व्हॅल्यू आहे ती लेस दॅन 50 होती आणि 50 झाल्यानंतर किती वेळा RSI 50 झाल्यानंतर मार्केट जे आहे ते वर गेलेलं आहे. ओके, सो हे बघा, इथे ही कॅन्डल बघा, ही कॅन्डल, या कॅन्डलवर मी कर्सर ठेवतो आणि RSI ची व्हॅल्यू बघा किती आहे, 44.29. तर RSI ची व्हॅल्यू तुम्हाला कुठे दिसेल? ही 7 एप्रिल 2025 ची कॅन्डल आहे. तर तुम्हाला बघायचं आहे इथे या पॉइंटवर बघा, मी जेव्हा जेव्हा वेगवेगळ्या वीकच्या कॅन्डलवरती कर्सर मूव्ह केलेला आहे तेव्हा तेव्हा बघा, तर ती कॅन्डल आहे 7 एप्रिल 2025 ची आणि तिथे RSI किती आहे, 44.29, म्हणजे 50 पेक्षा कमी. आणि नेक्स्ट डेला बघा, ओके, म्हणजे नेक्स्ट डेची जी कॅन्डल आहे 7 एप्रिलच्या नंतरची, तर ती ही कॅन्डल आहे. म्हणजे हा वीक चालू झाला तिथून बघा मार्केटने कशी मूव्ह दिले. ओके, म्हणजे इथून या लेवलवर मार्केट आलं होतं, कधी आलं होतं, 7 एप्रिल 2025 ला. ओके, म्हणजे ही जी स्ट्रॅटेजी आहे, ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे, ही तुम्हाला एक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी कधीही फायद्याची आहे. जे लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहेत, ज्यांना मार्केटमध्ये खूप जास्त रिस्क घ्यायची नाही आहे, तर सर्वात सेफ इन्व्हेस्टमेंट जी आहे मार्केटची ती आहे निफ्टी बीसची किंवा निफ्टी ETFची. निफ्टी ETF मध्ये तुमचा पैसा कधीच बुडणार नाही. ओके, सो 7 एप्रिलच्या वीकला RSI जो आहे तो 44.29 होता. त्याच्या नंतर बघा, त्याच्यानंतरचा वीक बघा, म्हणजे 15 एप्रिलला RSI आहे 53.95, म्हणजे RSI जो आहे तो वाढत गेला. ओके, RSI जो आहे तो वाढत गेला. त्याच्या आधी पण मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, 3 मार्चची जी कॅन्डल आहे, 3 मार्चच्या कॅन्डलचा जो वीक आहे किंवा 3 मार्चचा जो वीक आहे तेव्हा पण RSI जो आहे तो 39.58 झाला. तर त्यानंतर बघा 39.58 झाल्यानंतर म्हणजे ही कॅन्डल आहे ती, ही कॅन्डल. त्यानंतर RSI म्हणजे मार्केट जे आहे ते वर गेलं आणि मार्केटमध्ये पुन्हा फॉल आला. ओके, आणि पुन्हा RSI कमी झाला, अगेन मार्केट वर गेलं. ओके, सो ही जी सायकल आहे मार्केटमध्ये ही अशीच चालू राहते RSI ची. एकदा इथं पण बघा, मार्केट जिथं जिथं खाली आलेलं आहे तिथं तिथं तुम्हाला RSI check करायचा आहे. म्हणजे मार्केट जेव्हा पण खाली येईल, तुम्हाला असं वाटतं की मार्केट या वीकमध्ये खाली आलेलं आहे, तुम्हाला सिम्पली चेक करायचं आहे की RSI किती आहे. ज्या वीकमध्ये तुम्हाला RSI less than 50 आढळला, ऑब्झर्व झाला, त्याच्या नेक्स्ट वर्किंग डेला तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री करायची आहे. नेक्स्ट वर्किंग डेला मार्केटमध्ये एंट्री करायची आहे. ही स्ट्रॅटेजी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी आहे. तुम्ही याच्यामध्ये लमसम अमाऊंट करू शकता किंवा SIP पण करू शकता. सपोज माझ्याकडे एक अमाऊंट आहे 10,000 रुपये आणि मी 10,000 रुपये nifty bees ETF मध्ये इन्व्हेस्ट केले आहेत, पण आता मला माहिती नाही की आणखी कधी इन्व्हेस्ट करायचे आहे त्याच्यामध्ये. एकतर तुम्ही SIP करू शकता रेग्युलर टाइमवरती, म्हणजे तेव्हा RSI वगैरे किती आहे काही ते बघण्याची गरज नाही. SIP काय असते, कसं करत असतात, अगेन कोर्स जॉईन करा किंवा कोर्स जॉईन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये कोर्समध्ये एक्सप्लेन केलेला आहे. किंवा मग लमसम इन्व्हेस्टमेंट कधी करायची पुन्हा, जेव्हा RSI ची जी व्हॅल्यू आहे ती पुन्हा जेव्हा लेस दॅन 50 होईल, तुम्हाला रेग्युलरली चेक करायचं आहे. RSI ची व्हॅल्यू लेस दॅन 50 झालेली आहे, तुम्ही त्याच्यात पुन्हा पैसे टाकू शकता. असं तुम्हाला जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये फॉल येईल तेव्हा तेव्हा सगळ्या ह्या गोष्टी तुम्हाला चेक करायच्या आहे आणि मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. हे बघा, हा वीक आहे, कधी आहे, 23 ऑक्टोबर 2023. 23 ऑक्टोबर 2023 ला RSI आहे 48.17 आणि तिथून बघा मार्केट कुठे गेलेलं आहे. हे बघा, ही ती कॅन्डल आहे आणि इथून बघा. सो ही एक लॉंग टर्म ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही एक लमसम अमाऊंट याच्यामध्ये टाकू शकता मित्रांनो. पण लक्षात ठेवा, मार्केटमध्ये पैसे टाकताना असेच पैसे टाकायचे की ज्या पैशांची तुम्हाला तात्काळ गरज नाही आहे, कारण की मार्केट निफ्टी 50चे जे रिटर्न जे आहे ते थोडे स्लो आहेत कम्पेअर टू अदर स्क्रिप्ट, पण रिटर्न जे आहे ते तुम्हाला मिळतीलच मिळतील. निफ्टी बीज मध्ये तुमचा पैसा कधीही बुडणार नाही. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर सर्वांसोबत शेअर करा, लाईक करा आणि कमेंट नक्की करा. आणि जर तुम्हाला आणखी कुठल्या टॉपिकवर जर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much.